मैत्रिणींनो, आज आपण शिकणार आहोत मिक्स पिठाच्या छान मस्त खमंग अशा तिखट पुऱ्या. या पुऱ्या आठवडाभर खराब होत नाहीत, त्यामुळे तुम्ही करून ठेवून खाऊ शकता, प्रवासातही घेऊन जाऊ शकता. आता बघूयात आपण याचे साहित्य. पुऱ्यांसाठी आपल्याला लागणार आहे ज्वारी पीठ, गव्हाचे पीठ, बेसन पीठ, कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे, धणे पावडर, तीळ, हिरवी मिरची आणि लसूण यांची पेस्ट करून घेतली आहे, हळद, हिंग, ओवा आणि चवीपुरतं मीठ. आपण ही सर्व पीठं मिक्स करून घेऊयात. मी इथं 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, 0.75 वाटी घ्यायचं आहे ज्वारीचं पीठ आणि अर्धा वाटी घ्यायचं आहे हरभरा पीठ. जर तुम्हाला पुऱ्या कडक पाहिजे असतील तर तुम्ही यात अर्धा वाटी तांदूळ पीठही घालू शकता. आता यात टाकूयात बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीरीने छान चव येते. त्यानंतर यात टाकूयात 2 चमचे धणे पावडर, तीळ याने पण टेस्ट छान लागते आणि हातावर चुरून घेतलेला ओवा 1 चमचा. त्यानंतर आपण यात टाकूयात हिंग अर्धा चमचा. त्यानंतर यात टाकूयात चवीपुरतं मीठ. रंगासाठी यात टाकूयात अर्धा चमचा हळद आणि टेस्टही छान होते आणि रंगही छान येतो. आणि त्यानंतर हिरवी मिरची आणि लसूण हे जे मी जाडसर वाटून घेतलं होतं ते टाकूयात. आता ही सर्व छान मिक्स करून घेऊयात. त्यानंतर आता यात आवश्यक तेवढे पाणी टाकून आता हे पीठ मळताना लागेल तेवढेच पाणी टाकायचे आहे. हे पीठ जास्त पातळ करायचे नाही आहे, नाहीतर पुऱ्या चिवट होतात. हे पीठ घट्टच ठेवायचे आहे. आता मी इथे पीठ मळून घेतले आहे. यात आपण तेल वगैरे पण काही टाकायचे नाही. जर आपण यात तेल टाकले तर पुऱ्या तेलकट होतात आणि फुगतही नीट नाहीत. आता या प्रकारे आपण पीठ मळून घेऊन त्याचा गोळा करणार आहोत. अशा प्रकारे या पिठाची लाटी करून घ्यायची आहे. आता पीठ टाकून ही पोळी आपण लाटून घेऊयात. ही पोळी जाडसर ठेवायची आहे, जास्त पातळ लाटायची नाही. जास्त पातळ लाटली तर मग पुऱ्या कडक होतील आणि फुगणारही नाहीत. आता अशा प्रकारे झाकणाने किंवा वाटीने आपण गोल पुऱ्या करून घ्यायच्या आहेत. या अशा प्रकारे एकदम करून ठेवून सगळ्या एकदम तळल्या तरी चालतात. आता आपण पुऱ्याचीच दुसरी सोपी पद्धत बघूयात. आता आपण पुऱ्या करण्याचीच दुसरी सोपी पद्धत बघूयात. यात पीठ वारंवार निघत नाही आणि झटपट होतात. यासाठी एक छोटी मध्यम आकाराची लाटी लाटून घ्यायची आहे आणि अशा प्रकारे सुरीने 4 भाग करायचे आहेत. अशा प्रकारे हे पुऱ्या केल्या तरी छान होतात आणि टम्म फुगतात. आता पुऱ्या तळण्यासाठी मस्त मी तेल गरम करून घेतलं आहे. यात आपण ह्या पुऱ्या सोडून घेऊयात. सुरुवातीला हाय फ्लेमवरच तळायचे आहेत, नंतर फ्लेम लो करून मग तळायचे आहेत.
एक बाजूने छान पुऱ्या तळल्या गेल्या की या पलटून दुसऱ्या बाजूनेही तळून घ्यायच्या आहेत. फ्लेम मात्र लोच ठेवायची आहे. आता ह्या आपल्या पुऱ्या तळून झाल्या आहेत, आपण या काढून घेऊयात. आता त्रिकोणी कापलेल्या ही पुऱ्या आपण तळून घेऊयात. कुठल्याही प्रकारच्या पुऱ्या तुम्ही करत असाल त्या जेव्हा आपण तेलात सोडतो तेव्हा जर त्यांना आपण थोडेसे झाऱ्याने प्रेस केले तर त्या छान फुगतात. या पण आपल्या पुऱ्या तयार आहेत, खाण्यासाठी तयार आहेत. अगदी अफलातून टेस्टीच्या आपल्या तिखट पुऱ्या. आस्वाद घ्या, करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि लक्षात आहे ना, सुगरण मी तुम्हाला करणारच.